Shri Swami Samarth. Nagpanchami का साजरी केली जाते? त्यामागे एक कथा आहे. सत्येश्वर आणि सत्येश्वरी हे दोघं भाऊ बहीण होते. सत्येश्वरचा नागपंचमीच्या आदल्या दिवशी आकस्मिक मृत्यू होतो, तेव्हा सत्येश्वरी ही भावाच्या विरहामध्ये खूप दुःखी होत असते. ती भावाच्या विरहामध्ये अन्नत्याग करते. त्यावेळी सत्येश्वर तिला नागरूपामध्ये दिसतो. त्यावेळी ती नागदेवतेला आपला भाऊ मानते. सत्येश्वरीचं आपल्या भावावरचं अतूट प्रेम पाहून नागदेवता तिला प्रसन्न होते. तेव्हा नागदेवता असा आशीर्वाद देते की जी स्त्री मला भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचं आणि तिच्या भावाचं रक्षण मी नेहमी करेन. तेव्हापासून प्रत्येक स्त्री, प्रत्येक कुमारिका नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करतात आणि नागदेवतेची भावाच्या स्वरूपामध्ये पूजा करतात. ही नागपंचमी साजरी करण्यामागची कथा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नागदेवतेला भाऊ मानून त्यांची पूजा करा. यामुळे तुमचं आणि तुमच्या भावाचं रक्षण होणार आहे. Shri Swami Samarth. Bless you all.